चांदा क्लब ग्राउंड पर भाजपा की विजय संकल्प सभा आयोजित की गई।
चांदा क्लब मैदान पर रविवार को भाजपा की विजय संकल्प सभा आयोजित की गई थी। इस समय भाजपा के उम्मीदवार हंसराज अहीर, राज्य के वित्त नियोजन वन मंत्री तथा जिले के पालक मंत्री सुधीर मुनगंटीवार, ज्येष्ठ नेता चंदन सिंह चंदेल, विधायक नाना शामकुले, विधायक एडवोकेट संजय धोटे, विधायक अनिल सोले, पूर्व मंत्री संजय देवतले, जिला परिषद अध्यक्ष देवराव भोंगले, महापौर अंजलि घोटेकर, अशोक घोटेकर, सिद्धार्थ पथाड़े, अशोक जीवतोड़े, नितिन मत्ते, संदीप गिरे, नगराध्यक्ष हरीश शर्मा, सभापति राहुल पावड़े, खुशाल लोड़े आदि के साथ भाजपा, शिवसेना, रिपा युति के पदाधिकारी उपस्थित थे। इस समय मान्यवरों ने अपने अपने विचार रखे। कांग्रेस के राजवट में जितने काम नहीं हुए उतने काम भाजपा के 5 वर्ष के कार्यकाल में हुए हैं। मतदारों के विश्वास से 4 बार लोकसभा में जाने का अवसर मिला, 5वीं बार भी मतदारों का विश्वास लेकर लोकसभा में जाएंगे, ऐसी गवाही देते मतदार यही हमारी ताकत होने का प्रतिपादन केंद्रीय गृह राज्य मंत्री तथा भाजपा के उम्मीदवार हंसराज अहीर ने किया। किसानों को पूरक व्यवसाय के तौर पर दूध डेयरी को प्राधान्य दिया है। जिले में बड़े पैमाने पर मदर डेयरी के माध्यम से दूध संकलन केंद्र शुरू किया गया है। रुके हुए सिंचाई प्रकल्प के लिए निधि उपलब्ध करा देने का काम किया गया है। सत्ता में भाजपा सरकार आएगी, ऐसा विश्वास भी उन्होंने इस समय व्यक्त किया। भाजपा की इस विजय संकल्प सभा में नागरिक बड़ी संख्या में उपस्थित थे।
मित्रों, कितने दुख के साथ कहना पड़ रहा है कि 2014 और उसके बाद में आज से 4 दिन पहले कांग्रेस ने अपना घोषणा पत्र जारी किया और घोषणा पत्र के अंदर में उन्होंने उल्लेख किया, अनेक जनता के साथ वादे किए, लेकिन एक बात को उन्होंने और उल्लेख किया अपने घोषणा पत्र में कि अगर 2019 में कांग्रेस की सरकार केंद्र में आई, हमें सत्ता प्राप्ति हुई, तो जो देशद्रोह की कलम है, राजद्रोह की कलम है, उस कलम को हम समाप्त कर देंगे। हमें समझ में नहीं आ रहा कि देश की राजनीति किस दिशा की तरफ कांग्रेस लेकर के जा रही है। मित्रों, निश्चित तौर पर आज ये देखने को मिलता है कि राजद्रोह की जो विषय, राजद्रोह का जो कलम थी, उसको समाप्त करने की बात कांग्रेस कर रही है। और एक तरफ मोदी सरकार है कि जिन्होंने 14 फरवरी की घटना के बाद 26 फरवरी को पाकिस्तान की सीमा के अंदर में घुसने आतंकवादियों के अड्डे पर हमला करते हुए 200 आतंकवादियों की मौत की नींद सुला दी हमारी सेना ने। ऐसा निर्णय लेने वाली मोदी सरकार है। निर्णय आपको करना है मित्रों।
एक तरफ वो राजनीतिक संगठन है जो कहता है कि प्रधानमंत्री चोर है, देश का चौकीदार चोर है। ये राजनीति में किस प्रकार का स्तर हो गया, ये राजनीति की किस प्रकार की गरिमा है, राजनीति में कितने निचले स्तर पर ये राजनीतिक संगठन जा रहा है मित्रों। और एक तरफ भारतीय जनता पार्टी जैसा राजनीतिक संगठन जिसका नेतृत्व कभी अटल बिहारी वाजपेयी ने किया, बांग्लादेश की विजय के पश्चात आदरणीय तत्कालीन हमारे नेता आदरणीय अटल बिहारी वाजपेयी ने इंदिरा जी, तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा जी को दुर्गा की उपमा देकर के संबोधित किया था मित्रों। दो राजनीतिक संगठनों के अंदर में कितना बड़ा फर्क है। तीसरा मित्रों कि पंडित जवाहरलाल नेहरू पहले प्रधानमंत्री से लेकर के आज 2014 के अंदर में कांग्रेस के घोषणा पत्र में गरीबी हटाने का उल्लेख किया जा रहा है। आज चार चार पीढ़ियां 55-55 वर्षों का समय लगा, गरीबी दूर होना तो दूर, गरीबों को हटाने का काम कांग्रेस के माध्यम से निरंतर किया जा रहा है मित्रों।
17व्या लोकसभेची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे, ज्या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्याकरिता या चंद्रपूर वणी आर्णी क्षेत्रामधनं हंसराज भैयांना निवडून पाठवायचा आहे. बंधूंनो, भाजप शिवसेना युतीच्या वतीने हंसराज भैयांच्या रूपामध्ये असा एक व्यक्ती आपल्या समोर येत आहे ज्यांनी गेल्या 20 वर्षामध्ये या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं काम केलं. बंधूंनो, 2009 मध्ये जेव्हा लष्करी अळीचा प्रादुर्भाव या जिल्ह्यामध्ये आला होता, आदरणीय हंसराज भैयांनी खांबाळा इथे शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लष्करी अळीचा मोबदला देण्याचं काम तात्कालिक काँग्रेस सरकारला करावं लागलं. बंधूंनो, आदरणीय भैयांच्या माध्यमातून आज आम्ही जे बघतो की या जिल्ह्यातील जे आमचे शेतकरी आहे, जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे, या शेतकऱ्याच्या शेतीला योग्य मोबदला देण्याचं काम गेल्या 10 वर्षापासून भैयांनी सुरू केलं. काँग्रेसच्या कालखंडामध्ये जर सर्वाधिक कोणी भूमी अभिलेखनाचे जर संशोधनाचे बिलं टाकले असेल तर ते आदरणीय हंसराज भैयांनी आणि ज्या माध्यमातून या देशातील सरकारला भूमी अधिग्रहणाची एक नवीन पॉलिसी तयार करावी लागली. बंधूंनो, गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी आरोग्य क्षेत्र असेल, देशातलं चौथं एक सॅटेलाइटचं हिमोग्लोबिन सेंटर हे आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुरू झालं आणि ते सुद्धा आदरणीय भैयांच्या माध्यमातून सुरू झालं. जर या जिल्ह्याचा विचार केला मग प्रधानमंत्री आवास योजना की या जिल्ह्यातले 7,000 जे बेघर लोक होते त्या 7,000 लोकांना घरकुल देण्याचं काम या जिल्ह्यामध्ये भैयांच्या माध्यमातून सुरू झालं. मग कधी आयुष्यमान भारत योजना की ज्या योजनेतून या जिल्ह्यामध्ये 2.75 लाख कुटुंबापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम केलं. उज्ज्वला गॅसचे 1 लाख कुटुंब, अशा अनेक विविध योजना या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम भैयाच्या.
बांधवांनो, 17व्या लोकसभेच्या निमित्तानं आजची ही सभा होत आहे आणि आजच्या या सभेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहून भैयांचा विजय निश्चित केलेला आहे, हे या ठिकाणी मी सर्वप्रथम सांगतो. आताच आपल्या पुढे माननीय संजय आपले देवरावजी भोंगळे यांनी राष्ट्रीय स्तरावरचे आणि राज्य स्तरावरचे विषय घेतले. भैयांच्या कार्यकर्तृत्वाचा पाढा आपल्या समोर ठेवला. माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या विकासाची गाथा हरीशजी शर्मा यांनी आपल्या समोर ठेवली. बांधवांनो, हे राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरचे विषय आणखी नेते सांगणार आहेत, पण तत्पूर्वी आपण मात्र आपल्या लोकसभा क्षेत्रासंबंधात बोललं पाहिजे. आपल्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेची निवडणूक जी होते आहे ती दोन प्रमुख उमेदवारांच्या दरम्यान दिसते आहे. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आदरणीय हंसराज भैया, तर दुसऱ्या क्रमांकावरती बाळू धानोरकर, जे आमच्या शिवसेनेतून पळून जाऊन पंजा घेतलेला आहे, जे आमच्या शिवसेनेमधून निघून पंजा ज्यांनी हातामध्ये घेतलाय, अशा बाळू धानोरकरांची संगत आम्हाला 15 वर्षापासून होती. बांधवांनो, 15 वर्षांची संगत पूर्ण सांगतो म्हटलं तर साधारण 2 तास जातील. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा पाढा वाचायला गेला तर साधारणतः आणखी 2 तास जातील. ज्या ताकदीनं आज हंसराज भैया तमाम जनतेच्या समोर जाऊन आपल्या कामांचा पाढा वाचताय, त्याच ताकदीनं मी विनंती करेल की बाळू धानोरकरांनी 4.5 वर्षाच्या आमदारकीचा पाढा भद्रावती वर्धा निर्वाचन क्षेत्रासंदर्भातचा जनतेसमोर जाऊन वाचावा. बांधवांनो, वर्धा भद्रावती निर्वाचन क्षेत्रातल्या आमदारकीचा कार्यकाळ सपशेल दारूचं समर्थन करणारे बाळू धानोरकर यांच्यामध्ये तुलना करावी लागणार आहे. आपल्या पुढे अतिशय चित्र स्पष्ट आहे. एकीकडे दूध विकून मोठा झालेला नेता, दुसरीकडे अवैध धंद्यांची पाठराखण करून मोठा झालेला नेता, या दोघांमध्ये तुलना करा. अतिशय स्पष्ट अशी निवडणूक आहे, जास्त डोकं लावायची गरज नाही. माता भगिनींना विनंती आहे, आपला संसार उद्ध्वस्त करणाऱ्या नेत्यांना, दारू विक्रीचा पाठिंबा देणाऱ्या नेत्यांना, अवैध धंद्यांना प्रोत्साहित करणाऱ्या नेत्याला त्या संसदेमध्ये पाठवायचं की सामान्य जनतेला न्याय देणारा, सामान्य जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाऱ्या नेत्याला संसदेमध्ये पाठवायचं.
या देशामध्ये 70 वर्षापैकी 60 वर्ष काँग्रेसचं राज्य या देशामध्ये होतं आणि या 60 वर्षामध्ये काँग्रेसनी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून जर राजकारण केलं असतं तर आज या देशामध्ये शेतकऱ्याला आत्महत्या कराव्या लागल्या नसत्या. परंतु या देशामध्ये जेव्हा नरेंद्रभाई मोदींचं सरकार या देशामध्ये आलं, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून, शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून, शेतमजूर हा केंद्रबिंदू ठेवून, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून या देशामध्ये राजकारणाची एक नवीन सुरुवात झाली. आणि आज या ठिकाणी ज्या लोकांना ज्या सोयी सवलती मिळत आहेत, ज्या 60 वर्षापासून जी लोक शेतकरी जे सोयी सवलतीपासून वंचित होते, जर शेतमजूर सोयी सवलतीपासून वंचित होता, आणि हा जो सर्वसामान्य माणूस हा गरिबीमध्ये भरकटल्या जात होता, याचं सर्व कारण म्हणजे काँग्रेसची ही शोषित नीती होती. बंधूंनो, नरेंद्रभाई मोदीचं सरकार आल्यानंतर या सर्वसामान्य घटकांना न्याय मिळायला लागला. आणि एकीकडे नरेंद्रभाई मोदी म्हणतात सबका साथ सबका विकास, आणि काँग्रेसनं 60 वर्षामध्ये काय केलं? फक्त काँग्रेसने आपल्या सगळ्या लोकांना, आपल्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांना मोठं करण्याचं काम केलं. आज जे काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधीजी म्हणतात गरिबी हटाव, अरे गरिबी हटाव म्हणाचा नारा हा तुमच्या आजीबाईंनी माननीय त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी दिला होता आणि तेव्हापासून गरिबी हटली नाही. आणि गरिबी तर हटली नाही, पण गरिबांना हटवण्याचं काम पद्धतशीरपणे काँग्रेसच्या नेत्यांनी, काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी या देशामध्ये केलं बंधूंनो. आणि आज पुन्हा त्यांचाच नातू राहुल गांधी म्हणतात की गरिबी हटली पाहिजे. अरे मग तुमचं अपयश आहे की या देशामध्ये 70 वर्षापैकी 60 वर्ष या काँग्रेसचं राज्य या देशामध्ये होतं, गरिबी हटली नाही म्हणजे काँग्रेसचं कुठंतरी हे अपयश आहे, हे स्वतः राहुल गांधी आज कबूल करत आहे बंधूंनो. आणि या देशामध्ये एक नवीन प्रवाह नेहमी सुरू होतो. ज्या ज्या वेळेस काँग्रेसचं राज्य या देशामधून जाते त्या त्यावेळेस एक नवीनच आवाज या देशामध्ये उठल्या जाते की राज्यघटना धोक्यात आहे बंधूंनो, राज्यघटना धोक्यात आहे. आणि नरेंद्रभाई मोदींचं सरकार हे सरकार राज्यघटना बदलवण्याचं षडयंत्र करत आहे. अरे हा नेहमीचा नारा आपण ऐकत आहोत. आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारी मंडळी आहोत आणि या काम करणाऱ्या मंडळींना माहित आहे की राज्यघटना म्हणजे काय, बाजारचा भाजीपाला नाही आणि कोणी यावं आणि कोणी म्हणजे ते बदलवून टाकावं असं काही एवढी सोपी राज्यघटना बदलवण्याचं काम नाही बंधूंनो. काँग्रेसच्या लोकांनी नेहमी एक धोरण अवलंबलेलं आहे, काम करायचं नाही, कोणाचा विकास करायचा नाही, शेतकऱ्याचा विकास करायचा नाही, शेतमजुराचा विकास करायचा नाही, दलितांचा विकास करायचा नाही आणि मुस्लिम समाजाचा विकास करायचा नाही. फक्त एकच काम करायचं, दलित आणि मुस्लिम समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार करायचं आणि त्यांची मतं आपल्या झोळीमध्ये घ्यायची आणि पुन्हा 5-5 वर्ष राज्य करत या देशामध्ये पुढे जायचं.
हंसराज भैयाच्या मदतीशिवाय दुसरं दिल्लीतलं अधिवेशन ओबीसीचं घेणं आम्हाला शक्य नव्हतं. शक्य करून देण्याचं कार्य माननीय हंसराज भैयामुळे आम्हा सर्वांना शक्य झालं. ओबीसीच्या अनेक मागण्या आहेत, त्यापैकी आयोगाला घटनात्मक दर्जा, भैयासोबत आमच्या ओबीसीचे आम्ही सर्व लोक माननीय मोदी साहेबांना भेटलो. पहिल्यांदा काँग्रेसने विरोध केला, दुसऱ्यांदा मोदी साहेबांनी या मागास वर्ग आयोगाला घटनादत्त दर्जा देण्याचं कार्य देखील या सरकारच्या माध्यमातून आम्ही पूर्णत्वास नेऊ शकलो. ओबीसीच्या मागण्या अनेक आहेत, अनेक अंशतः पूर्ण झाल्या आहेत आणि बाकी सर्व पूर्ण करण्याचं आश्वासन या सरकारकडून मिळाल्यामुळं मी माझ्या जनता परिवारातर्फे आणि सर्व ओबीसी समाजातर्फे हंसराज भैयांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त मानतो.
मित्रांनो, ही निवडणूक खऱ्या अर्थाने काही मुद्द्यावर आधारित आहे. समाज कोणताही असो, आमचा हा ओबीसी समाज, भैयाचं जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रती कार्य बघतो, प्रत्येक शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी मग त्या WCLला गेलेल्या असो, त्या महाऔष्णिक विद्युत केंद्राला गेलेल्या असो, कोणत्या जलसिंचनामध्ये गेलेल्या असो, शेतकऱ्यांच्या आंदोलनापासून तर शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य तो मोबदला मिळवून देण्याचं कार्य या क्षेत्राचे लोकप्रिय खासदार हंसराज भैयामुळेच आम्हाला शेतकऱ्यांना शक्य झालं आहे. तर मी या ठिकाणी तर असं म्हणेन की ओबीसी मधला खरा कुणबी जर कोणी असेल तर तो खरा कुणबी म्हणजे हंसराज भैया अहीर.
खऱ्या अर्थानं ही विजय संकल्प सभा आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आपले हंसराजजी अहीर यांनी या जिल्ह्यामध्ये जो विकास काम केले आणि आपले पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार ज्यांचा आपण विकास पुरुष म्हणून उल्लेख करतो, यांनी या चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे मागील 4.5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आपण विकासाला मत मागत आहोत. या ठिकाणी दुसरे उमेदवार आहेत जे 4.5 वर्षामध्ये शिवसेनेतून राजीनामा देऊन काँग्रेसचे उमेदवार झाले. या लोकशाहीमध्ये आपण 5 वर्षाकरता लोकप्रतिनिधींना निवडतो, परंतु हे आमदार 4.5 वर्षामध्ये राजीनामा देऊन पक्ष सोडून काँग्रेसमध्ये केले. ज्यांनी मतदारांचा विश्वासघात केला भद्रावती वरोऱ्यातील, ते या जनतेचा काय ते विश्वासघात नाही तर आता, परंतु यांनी 4.5 वर्षामध्ये मी जेव्हा भेटी दिल्या, एकूण मतदारसंघातील गावामध्ये फक्त सुधीर भाऊ 20% गावामध्ये फक्त 4.5 वर्षात ते सुद्धा फक्त एखाद्या वेळेस लोकांना दिसले. आणि आता आमदार झाल्यावर मग म्हटलं मी नौटंकी केली दारूबंदी करता, आता आमदार झाल्यावर या वरोरा भद्रावतीमध्ये अवैधपणे दारूचा व्यवसाय करतात. मग नितीन भाऊ म्हणे त्यांची पाठ राखण करतात, ते पाठ राखण नाही, स्वतः दारूचा व्यवसाय करतात. आमच्याकडे 2 मुलं आले, तरुण मुलं ITI चे, त्यांनी सांगितलं आम्ही आमदाराकडे गेलो, ITI इलेक्ट्रिशियनचा आहे, आम्हाला कंपनीमध्ये कुठेतरी लावून द्या वर्धा पॉवर. तर त्यांनी काय सांगावं, तुझा तो डिप्लोमा फाडून टाक, तुला या गावामध्ये 10,000 रुपये देतो, तू तिथे दारू विक. अशा पद्धतीनं आमच्या युवकांना वाईट व्यसनाकडे लावणारा हा आमदार आहे.
आणि म्हणूनच हे देवालाही मान्य नव्हतं, नीतीला मान्य नव्हतं, म्हणून 4.5 वर्षामध्ये त्याला राजीनामा द्यावा लागला. ही खऱ्या अर्थानं बाब आहे. आम्ही जनतेमध्ये सांगतो, आता माजी आमदार झाले आहे, आपल्याला काही घाबरायचं कारण नाही. सुधीर भाऊ भैया आपल्या मागे आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जेवढे अवैध काम चालू आहे, मग दारू असो, वाळू असो, गुन्हेगारी असो, आम्ही या 6 महिन्यामध्ये तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहोत आणि आपल्या या मतदारसंघात
मी खासदार म्हणून 4दा जिंकलो, आपण मला विजयी केला. मी नवीन पहिल्यांदा उमेदवार नाही. मला अनेकदा आरोप लावतात कामाबद्दल, संपर्काबद्दल. लोकांना आवडत नाही. मी कुणाच्या लग्न सोहळ्यामध्ये, बारशामध्ये जातो, लोकांना आवडत नाही. मी रेल्वेची कामं केली. लोक म्हणतात फक्त रेल्वेची कामं करतो. रेल्वेची कामही करावं लागतील बंधू. विरोधी पक्षाच्या नेत्यांना सांगेन मी, मला नाव घ्यायची गरजही वाटत नाही. आमच्या विरुद्ध उभे राहिलेले अशी टीका करतात की फक्त थांबे आणतात. त्यांना दिसत नाही की आम्ही पुण्याच्या, मुंबईच्या गाड्या सुरू केलेल्या आहेत का यांच्या आजोबांनी सुरू केल्यात का त्या, काहीतरी म्हणतात. आणि अशा प्रकारे 4 गाड्या सुरू केल्या, या रोज चालणार भविष्यामध्ये, मी लिहून देतो तुम्हाला. परंतु एवढंच माझं एवढंच काम नाही आहे, अनेक काम आहेत. मी दावा करीन या ठिकाणी बंधूंनो, या लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक काम आहेत, असंख्य काम आहेत. सिंचनाची काम आहेत, आरोग्याची काम आहेत, शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न आहेत. इकडं धान, इकडं कॉटन, वेगवेगळं पीक आहे, इकडं खनिज संपदा आहे, इकडं हिरवं हिरवं जंगल आहे. हा सगळा अभ्यास करून मी तुमच्या समक्ष आहे. बिना अभ्यासाने मी खासदार 4दा बनल्यानंतर मी असा मुका बहिरा खासदार नाही आहे. मला कुठं बोलायचं ते तर मी बोलतो, इथं डरकाळ्या चालत नाही. मी तुमच्या समक्ष नम्रतेने राहावं हेच मला शिकवलेलं आहे. मी तुमच्या कशा डोळे काढू, मी तुमची सेवा करेन. इथं तर अशी दादागिरी आहे, देख लूंगा, पटवाऱ्याला मारपीट. आम्ही बोट लावत नाही, बोट असं बोट दाखवत बी नाही. काय गरज आहे? जे मतदार आहेत त्यांना आपण कशाला डोळे, मी लोकसभेत बोलतो. तुम्ही मी यायच्या पहिले तर शिडी दाखवली तुम्हाला लोकांना. मी जितकं कोळसा घोटाळ्यावर काँग्रेसचं वापरणं काढलेलं आहे, कदाचित देशामध्ये कोणीच काढलेलं नाही. इतकं काढलं, इथं काढलं, इथं नाही. इथं ते काय चिमूर ब्रह्मपुरीचे आमदार शिवसेनेतून घुसले काँग्रेसमध्ये, काहीतरी काहीतरी बोलतात. मी उत्तर देत नाही, आजही देणार नाही. त्यांचं तोंड तेच खराब करतात. परंतु मी कोणावर टीका न करता एवढं सांगेन बंधूंनो, मला जिम्मेदारी दिलेली आहे, तुमची सेवा करण्याकरता मी आहे. एक सांगेन बंधूंनो, या जिल्ह्यामध्ये माझे पालकमंत्री माझे मित्र सुधीरजी बसले आहेत, आमचे आदरणीय नानाभाऊ बसले आहेत, धोटेजी बसलेले आहेत, महापौर आहेत, अजून 2 आमदार माझे आहेत आर्मीमध्ये, वणीमध्ये. आम्ही खूप मोठी ताकद आहे आमच्यापाशी. देवराव भोंगळेसारखा एक जबरदस्त युवा नेता जिल्हा परिषदेमध्ये, देशामध्ये सारखा नगराध्यक्ष. आम्हाला काय कमी आहे ताकदीची? मी सांगतो या ठिकाणी बंधूंनो, आमची खूप ताकद वाढवली तुम्ही लोकांनी. लोकसभेत 5 आमदार आमचे बनले. मागं लोकसभा जिंकलो तेव्हा 2 आमदार होते, आता 5 आमदार आहेत, महापौर आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. अजून काय आमची ताकद आहे? ही ताकद म्हणजे अहंकार नाही, हुंकार आहे, हुंकार. आपण मलाच विजयी केलं नाही, माझ्यानंतर 5 आमदार आपण विजयी केले आहेत आणि ही ताकद वाढवलेली आहे. प्रधानमंत्री मोदीजी जेव्हा बनले प्रधानमंत्री पदावर, ते म्हणाले होते की मुझे देश की गरिबी मिटानी है. ते आम्ही सगळं ऐकतो, विसरत नाही. देश की बेरोजगारी कम करनी है और किसानों की बदहाली में सुधार लाना है. 3 वाक्य तिकडे बोलले आणि 3 गोष्टी इकडे पण बोलल्या की मला देशाच्या सीमेची रक्षा करायची आहे, देशाचं रक्षण करायचं आहे, जनतेला सुरक्षितता द्यायची आहे, हेही बोलले ते. और कभी खाऊंगा नहीं और किसे खाने दूंगा नहीं, हा जो शब्द आहे, हा शब्द आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्धचा. मी या ठिकाणी आता समक्ष उभा आहे. सरकारमध्ये 72, 70, 72 मंत्री आहेत. मी काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान करतो, एक तरी मंत्री असा दाखव की त्याच्यावर तुम्ही 5 वर्षामध्ये आरोप लावला की या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. माझ्या सकट सांगतो मी तुम्हाला, ही आमची 5 वर्षाची कारकिर्दी सर्वात मोठी मिळकत आहे, कमाई आहे. कारण आम्ही जिंकलो कशाच्या भरोशावर? या देशाला भ्रष्टाचार नको हवा होता, देशाला विकास पाहिजे होता. देशाला विकास आहे, देशाकरता विचार पाहिजे, राष्ट्रचिंतन पाहिजे, समाजसेवा पाहिजे. म्हणून विचार, ही लढाई विचारांची आहे, ही लढाई विकास दाखवून मतं मागायची आहे. मी विकासाची एक पुस्तक छापलं आहे, मी ते छापलं पण आहे, इथं वाचत नाही मी.
मी चॅलेंज आव्हान करतो काँग्रेसच्या नेत्यांना, जे जे आम्ही कामं केलेली आहेत, रेल्वे असेल, सिंचन असेल, रस्ते असेल, आरोग्य असेल,
जनता पार्टी, शिवसेना, RPI महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. मी धन्यवाद देण्यासाठी आणि आभार मानण्यासाठी पुन्हा जनतेचं दर्शन घ्यायला निश्चित येईल. मला विश्वास आहे की आपण सर्वजण माननीय अमित शहांनी दिलेल्या निरोपानुसार येणाऱ्या निवडणुकीत कमल चिन्हाची बटन दाबून श्री हंसराज अहीर यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल हा विश्वास मला आहे. पण हा विश्वास मी शब्दांनी व्यक्त केला तर निरोप तुमचा अमित शहांपर्यंत पोहोचू शकणार नाही. मी तुम्हाला विनंती करतो की इथून आमचा फोटोग्राफर तुमचा फोटो घेत आहे, तुम्ही एकदा अमित शहांसाठी निरोप द्या आणि हात वरती करून अमित शहांना तुमचा फोटो पाठवा की चंद्रपूर जिल्हा पूर्ण हा हंसराज अहिरांच्या सोबत आहे. भारत माता की, भारत माता की. आता ही तुमची मूठ, हा फोटो जेव्हा अमित शहांपर्यंत जाईल, मला विश्वास आहे की अमित शहा जरी इथं आले नाही तरी तुमच्या मतरूपी आणि प्रेमाची भाषा त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी भाषण दिली, अनेक वक्त्यांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI ची भूमिका मांडली. या विभागाचे लोकप्रिय उमेदवार हंसराज अहीर यांनी केलेल्या कामाचा आढावा दिला आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराबद्दल आपलं मत व्यक्त केलं. ही निवडणूक हंसराज अहीर यांनी केलेल्या विकास कामावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आहे. त्यांनी रेल्वेचे थांबे दिले, या जिल्ह्यामध्ये रस्ते केलेत, या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न सोडवलेत. त्यांना आपला मतरूपी आशीर्वाद देऊन पुढच्या 5 वर्षामध्ये विकासाचा झंझावात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI महायुतीच्या मागे आपण आशीर्वाद उभा करावा हे महत्वाचं आहे. पण यासोबत या देशासाठी मत देण्यासाठी व नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आपला मूल्य मत महायुतीच्या मागे आपल्याला उभं करायचं आहे. परवा याच मंचावर, याच क्लब ग्राउंडवर, याच भूमीवर राहुल गांधी येऊन गेले. राहुल गांधीजी आपला जाहीरनामा सांगत होते आणि आपल्या जाहीरनाम्यात नेहमीप्रमाणे दर निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते ज्या पद्धतीची खोटी आश्वासनं देतात, याच ग्राउंडमध्ये पुन्हा एकदा खोटी आश्वासनं दिल्या जात होती. मी इथं आल्यावर मनात विचार केला की जर या जमिनीला बोलता आलं असतं, या ग्राउंडला बोलता आलं असतं, तर राहुल गांधीच्या भाषणातही या क्लब ग्राउंडच्या भूमीनी शेम शेमचा नारा दिला असता. कारण या ग्राउंडवर काँग्रेस आपला जाहीरनामा सांगत होती आणि म्हणत होती की आमच्या जाहीरनाम्यात आम्ही देशद्रोहाची कलम काढणार आहोत. अरे जेव्हा तिरंग्याच्या सन्मानासाठी माननीय मोदीजी एक सामान्य कार्यकर्ते होते, जीवाची पर्वा न करता, जीवाची चिंता न करता श्रीनगरच्या लाल चौकामध्ये तिरंगा ध्वज फडकवण्याचं काम या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. आज देशाचे प्रधानमंत्री म्हणून आज जगामध्ये जेव्हा देशाचा नावाचा गौरव सन्मान वाढवत आहे, तो दिवस दूर नाही की माननीय मोदीजीच्या नेतृत्वात जगामध्ये भारताचा डंका हा वाजल्याशिवाय राहणार नाही. तो दिवस दूर नाही ज्या दिवशी मोदीजींचा तिरंगा ध्वज चंद्रावर सुद्धा फडकेल. पण दुर्दैव हे आहे की काँग्रेस आपल्या जाहीरनाम्यामध्ये देशद्रोहाची कलम काढत पाकिस्तानच्या चंद्राचा झेंडा मात्र या भारतावर फडकेल अशी व्यवस्था करते आहे.